नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडाळी गावात 12 जानेवारी रोजी रात्री 1:30 ते 2:30च्या सुमारास एका सोनाराचं दुकान फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, तर त्याच गावात एका कॉलनीत शिक्षकाच्या घरात घरफोडीची घटना घडली आहे. या प्रकरणी सारंगखेडा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीचा प्रयत्न सराफा दुकानाबाहेर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी रात्री 1:30 ते 2:30च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शहादा तालुक्यातील वडाळी गावात सोन्याचं दुकान फोडण्याचा प्रयत्न केला होता. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. चोरट्यांचा सोन्याचा दुकान फोडण्याचा डाव फसल्यानं त्यांनी आपला मोर्चा गावात वळविला. शिक्षक मोहन बिस्नेरिया हे आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले असता बंद घराचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घराचा कडीकोंडा कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोकड असा एकूण 3,64,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. 12 जानेवारी रोजी दुपारी फॉरेन्सिक टीमनं संपूर्ण तपास करण्यास सुरुवात केली. सारंगखेडा पोलीस ठाण्यात 12 जानेवारी रोजी रात्री 9:30च्या सुमारास मोहन बिसनरिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण बारे करीत आहे.